संपली तिथेच थांबा. आणि कोणाला आणले हिला इथे बसवा. व्यवस्थित तुम्ही निवडून आणले. यांच्या केसात हे स्ट्रॉ तुम्हाला असे रोवायचे जास्तीत जास्त, तर हिचे कसे जाणार आहे, कसे जाणार आहेत केसात? करा ना तुम्ही, आता आणले तुम्ही, मी सांगतो तुम्हाला. बघा हे असे तुमचे जास्तीत जास्त गेले पाहिजे ना. हे बघा, एक वेणीवाली बघा, फणीवाली बघा, ए सुया फणी पोतवाली बघा. पण एखादी मुलगी अशी बघा जी तुम्हाला इथे जिंकून देईल. तुम्ही आणा, इथे बसवा, ट्रायल करून बघा. हा स्ट्रॉ तुमच्यासाठी आहे, हे घ्या, तुम्हालाही ट्रायल करायचंय. तुम्ही मुलीलाच केसांना तिच्या स्टाईल बनवतायत, छान. मग ही छान हेअरस्टाईल बनवूयात आपण. नाही हो, तुम्ही ट्रायल करत जाताय का ते तिकडे? हे घ्या.
त्याच्यामुळे दोन वेलेवाली आणायची पटपट जाते ना.
हा, दोन वेण्या आपल्या बऱ्या. अच्छा, तुमचे कुठे इकडे का? बघा ट्राय करून जातोय का स्ट्रॉ? ओके ना, काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण नाही. मग दुसरी बघा, इकडे भरपूर मुली आहेत. तयार? एक दोन तीन चार पाच सहा. आता ते एक एक जे स्ट्रॉ आहे ते सन्मानाने इथे आणा तुमच्या हातातले, आणि इथेच ठेवून द्या. एका वेळेला एक स्ट्रॉ घ्यायचा आहे, आलं का लक्षात? एका वेळेला एक स्ट्रॉ घ्यायचा, पळत जायचं. तुमची जी मुलगी निवडली तिच्या डोक्यात लावायचं, नाही तर मग तुम्ही दुसरीकडे जाताल चुकून.
आहा, आहा, आहा. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
वीस सेकंद बाकी आहेत. सोबत म्हणा दहा, नऊ म्हणा, आठ, म्युझिक स्टॉप, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ संपली, तिथेच थांबा आणि आपापल्या जागेवर तुम्ही जाऊन थांबा. माऊली नाही तर खाली बसा, जमल्या तर या. आकांक्षा मोजा, ज्यांचे ज्यांचे जास्त आहेत स्ट्रॉ. हेअरस्टाईल तसंच ठेवा मुली, हात लावू नका. बघायचं एक छान फोटो घ्यायचा आम्हाला. नऊ स्ट्रॉ कोणाचे आहेत का? नऊ, दहा, एक, दोन, तीन, चार जणींचे दहा स्ट्रॉ आहेत. बर, अकरा स्ट्रॉ दोघी जणींचे, बारा, अकरा, अकरा आणि दहा या उभ्या आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत?
आज हमें बहुत खुशी हुई है. जो बचपन में खेल खेलते थे वो खेल खेलने मिला है आज हमें. बहुत ज़्यादा खुशी हुई है और आज हम विनर भी हो गए हैं. बचपन की याद फिर से आ.
मला जग जिंकल्यासारखं वाटतं एकदम. का
आणि आणि चांगली मुवमेंट काय होती आज कार्यक्रमात?
मला माझ्या मिस्टरांनी फर्स्ट टाइम ह्या होम मिनिस्टरच्या निमित्ताने उचललं, ती माझ्यासाठी सर्वात मोठ महत्वाची आणि छान क्षण होता आज.
क्या बात आहे. तुम्ही विजेत्या ठरलात. आशा या किंवा इथेच थांबा. तुम्हाला कसा वाटला आजचा अनुभव?
काही नाही सर, खूप आनंद भेटला. कामातून एवढ्या याच्यातून वेळ काढून आम्ही तुमच्यामुळे आम्हाला हा क्षण भेटला, त्यासाठी खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि असेच आपण सुद्धा आपल्या परिसरात आपले जे होम मिनिस्टरचे कार्यक्रम आहेत ते बुक करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, इथे जे माझे लिंक्स आहेत सगळ्या त्या फॉलो करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी राहरोक ठोक.
Thank you, thank you very much. अभिनंदन तुमचं सगळं.
अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगली लोक.